रायगडच्या कर्जत तालुक्यातील भिवपुरी येथे टाटा पॉवर व्यवस्थापनाविरोधात सुरू असलेलं आमरण उपोषण अखेर स्थगित करण्यात आलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या उपोषणातील मागण्या कंपनी प्रशासनानं मान्य केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला यावेळी मोठ्या प्रमाणावर स्थानिक कार्यकर्ते यांनी उपोषण स्थळ येऊन वापरून उपोषणाला पाठिंबा मा दिला मागील साधारण बारा तासांपासून सुरू या उपोषणानंतर कंपनी व्यवस्थापनाकडून मागण्या मान्य केल्यानं उपोषणकर्त्यांनी हे उपोषण स्थगित केलं कंपनी व्यवस्थापनाने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर पुन्हा उग्र आंदोलन छोडलं जाईल असा इशारा सुधाकर गारे यांनी यावेळी दिला यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता भाऊ काय सांगाल टाटा पॉवरच्या विरोधामध्ये आज आपण यलगार पुकारला होता स्थानिकांच्या विविध मागण्यांबाबत हे आंदोलन आपण छेडलं होतं कशा पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद प्रशासनाकडून मिळालाय आज हे आपण अमरण उपोषण जे आहे ते स्थगित केलेलं आहे टाटा पॉवर कंपनीच्या विरुद्ध स्थानिकांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही मी असेल नितीन दादा असतील आमचे शेतकरी कमचे ज्येष्ठ नेते मते साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे समाज कल्याण माझी समाज कल्याण सभापती नारायणजी टापसे असतील आम्ही चौघांनी मिळून आज टाटा कंपनीच्या बाहेर आमरण उपोषण करण्याचं ठरवलं होतं सकाळपासून आम्ही अकरा वाजल्यापासून उपोषणाला बसलो होतो आणि खऱ्या अर्थाने टाटा कंपनीला जाब विचारण्यासाठी आम्ही सगळेजण हे उपोषण घेतलं होतं त्यामध्ये आमच्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे स्थानिकांना कामधंदे मिळाले पाहिजेत आणि कंपनीकडून होत असलेला अन्याय स्थानिकांच्यावर होत असलेला अन्याय आणि त्यांच्या ब्लास्टिकमुळं त्यांच्या घरावर होत असलेले घरावर जाताचे तडे असतील त्यांना होता त्याला त्रास असेल यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने उपोषणाला बसलो होतो टाटा कंपनी सकाळपासून आमच्याशी चार मिटिंग केल्या आणि आम्हाला जे अपेक्षित होतं ते अपेक्षित विषय त्यांनी आमचं मार्गी लावलेले ला आहेत आणि जो रोजगार असेल त्यांनी आम्हाला शब्द दिलाय उद्यापासून आम्ही तरुणांना रोजगार देण्याचं काम करणार आहेत त्याच पद्धतीने त्यांच्या त्यांच्या घराला तडे गेले असतील ते तडे सुद्धा आम्ही काय नादुरुस्त झाले असतील ते नादुरुस्त आम्ही दुरुस्त करून आपल्याला शब्द दिलेला आहे त्याच पद्धतीने नगरवाडा असेल दोन्ही कात्कवाडी असतील आणि तात्कीरवाडी असेल यांचा सुद्धा पुनर्वसनाचा प्रस्ताव त्यांनी आठ दिवसामध्ये मंजूर करून घेऊन अगदी दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण ते आपल्याला शब्द दिलाय आणि मला वाटतंय ह्या टाटा कंपनीने दिलेला हा शब्द आहे तो शब्द ते पूर्ण करतील आणि जर त्यांनी पूर्ण नाही केला तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा आपल्याला इथं दिसू पण असा एक विश्वास आहे आज आमची टाटा कंपनीची आमची सकारात्मक चर्चा झाली त्यातून आमचा चांगला मार्ग निघाला आहे आणि त्यामध्ये ग्रामस्थ ग्रामस्थ असतील आणि परिसरामध्ये सर्व लोक असतील हे सर्व लोकांना एक समाधान मिळालेलं आहे त्यामुळे आज हा इथे आज आमचं आवाहन थांबलेला था, आहे भाऊ असे कोणते मुद्दे आहेत की जे ते त्यांच्यासाठी तुम्ही कंपनीला अल्टीमेटम दिलेलं आहे ते जर पूर्ण झाले नाही तर पंधरा दिवसात कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर आपलं आंदोलन कंपनीच्या ब्लास्टिंग मुळे होत असलेल्या या तापकेरवाड्या असेल दंगरवाडा असेल आदिवासी वाड्या असतील त्यांच्या घरांच्या घरांचे पत्रे फुटणे घराला तडा जाणे आणि त्यांच्या त्या प्लास्टिकमुळे त्यांना त्या केमिकलचा वास येणे त्यामुळे होत असलेल्या नागरिकांना त्रास या त्रासाला कंटाळलेली जी जनता आहे त्या जनतेचा आक्रोश बघून आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही उपस्थितीला बसलो होतो आणि हे चारही विषय मार्गी लावण्याचा शब्द आम्हाला कंपनी प्रशासनाने दिलेला आहे आणि दोन महिन्याच्या आतमध्ये त्या अगदी तुमचं पुनर्वसन करण्याचं ते आम्हाला शब्द दिलाय आणि ते, दिला ते करतील असा आपला विश्वास आहे